wai नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ऐन कडाक्याच्या थंडीत निवडणुकीमुळे वातावरण तापू लागले. मंगळवारी झालेल्या अर्जांच्या छाननीमध्ये नगराध्यक्षपदाचा एक आणि सदस्यपदांसाठीचे सोळा असे एकूण सतरा अर्ज अवैध ठरले आहेत. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी. wai नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी नऊ तसेच अकरा प्रभागामधील तेवीस जागांसाठी एकूण एकशे पाच अर्ज दाखल झाले आहेत. दाखल झालेल्या अर्जांच्या छाननीमध्ये काहींचे प्रतिज्ञापत्रामध्ये त्रुटी असल्याने एक, तर पक्षाचा एबी फॉर्म नसल्याने अर्ज बाद झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सोनाली मेटकरी यांनी दिली. अवैध ठरलेल्या अर्जामध्ये प्रभाग नंबर एक नंदा दगडे, विश्वास जाधव, सुमित दगडे, प्रभाग नंबर चार अमित वाघ, जायदा मुजावर, प्रभाग नंबर पाच अभिषेक इंगळे, नयना खामकर, सुनीता मलटणे, प्रभाग नंबर सात भारती कुलकर्णी, शुभदा नागपूरकर, प्रभाग नंबर नऊ शंकर खरात, प्रभाग नंबर दहा प्रणिता खरात, रुपाली फाळके, संदीप डोंगरे, प्रभाग क्रमांक अकरा निलेश हेटकाळे यांचा समावेश आहे. काहींचे अपक्ष अर्ज कायम राहिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या रेखा कांताराम जाधव या बिनविरोध झाल्याने माननीय मंत्री मकरंद आबा पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
माननीय नामदार आबांचा विजन आणि त्यांनी मांडलेल्या अनेक संकल्पना वाईसाठी खरं तर फार मोठ्या आहेत आणि ज्या पद्धतीनं आम्ही जाहीरनाम्यात काही गोष्टी मांडतो ह्या सगळ्या समोर येतीलच. पुढच्या काही दिवसात wai खरं तर चार अर्थाने वेगळ्या पद्धतीने आम्हाला पुढपर्यंत न्यायची आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे ती म्हणजे पर्यावरणाचा भाग आहे, म्हणजे पर्यटनाचा भाग आहे, उद्योगाचा भाग आहे, शिक्षणाचा भाग आहे आणि वाईतली संस्कृती, ह्या सगळ्याला एकत्र घेऊन संपूर्ण आमची टीम आबांच्या नेतृत्वाखाली एक मोठं विजन घेऊन उतरते. येणाऱ्या काही दिवसातच तुम्हाला या सगळ्याचा उत्कृष्ट परिणाम दिसतील आणि अख्ख्या महाराष्ट्रासाठी wai एक आदर्श मॉडेल ठरेल. नामदारांना अख्ख्या महाराष्ट्रात जी काही मंत्री म्हणून जी काही त्यांच्यावर जबाबदारी अजितदादांनी दिलेली आहे या जबाबदारीचा आम्ही सगळे भान ठेवून एक वेगळी wai निर्माण करू एवढं मात्र. पहिली गोष्ट, नागरिकांच्या ज्या अगदी बेसिक समस्या आहेत यामध्ये आमच्या प्रभागातले सगळे नगरसेवक नक्की ताकदीनं काम करतीलच, कारण त्या मूलभूत प्रश्न असतात, त्यांना सोडवणे ही पहिली प्राथमिक जबाबदारी प्रत्येक नगरसेवकाची नक्कीच आहे. तिथं ज्याही मोठ्या शिक्षणातल्या काही गोष्टी आहेत, जसं आता आपण बोललात की बारावी नंतरच्या अनेक शिक्षण क्षेत्रातल्या अनेक कोर्सेस आहेत, यांची या तालुक्यातली असणारी उणीव ही नक्की आबांच्या मार्गदर्शनाखाली भरून काढली जाईल. त्यामुळे भविष्यात आपल्या वाईतून कुठलीही मुलं मोठ्या मोठ्या शिक्षणाच्या कोर्सेससाठी बाहेर जाण्याचं प्रमाण नक्की कमी होत राहील आणि इथं ती चांगली शैक्षणिक केंद्र म्हणून उभारणी नक्की होईल. तर मी शिक्षण क्षेत्रात काम करत असलो तरी माझं मागच्या पंचवीस वर्षातला तसा भाग पाहिला तर समाजकारण आणि अप्रत्यक्ष राजकारण हे नक्की सोबत होतं. माझ्या एका मित्राच्या दृष्टीनं मी राजकारणात पडद्यामागचा म्हणून काम करत होतो. आत्ता गेल्या दोन वर्षात आबांच्या बरोबर जो संपर्क आला आणि त्यांचं विजन लक्षात आलं, मी समाजकार्यात ऑलरेडी असल्यामुळं या दोन्हींची सांगड घालून आपण वाईसाठी खूप चांगलं काम करू शकू असा खात्री वाटली आणि म्हणून मी राजकारणात खरं माझा प्रवेश केला.
wai सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय नामदार मकरंदआबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली wai नगरपालिकेची निवडणूक आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं लढवत आहोत. आणि आज अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे की आमची नऊ अ या प्रभागातली पहिली सीट रेखा कांताराम जाधव ही बिनविरोध निवडून आली आहे. आम्हाला सुरुवातच आमची विजयाने झाली आहे, त्यामुळे आम्हाला खात्री आहे की अगदी भरघोस मतानं संपूर्ण वाईकर आम्हा सगळ्यांना असाच साथ देतील आणि विक्रमी मतांनी आदरणीय नामदार मकरंदआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालची सगळी पार्टीतले सगळे उमेदवार आमचे निश्चित विक्रमी मतांनी निवडून येतील आणि एक विक्रम या वाईसाठी मी नक्की सादर करू.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विराट नगरीमध्ये wai शहराचा कृष्णामाईचा आवाज आणि या जनतेला wai शहराचा स्वाभिमान जपण्यासाठी आणि यासाठी मी आज wai नगर परिषद नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहे. मी ज्या प्रवाहामध्ये आज आलोय त्या ठिकाणी महाराष्ट्रात आणि देशामध्ये जी सत्ता आहे त्याच्यामध्ये मोदी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, या जयकुमार गोरे साहेब असतील, मदन दादा असतील, त्यांची सर्व टीम आपण बघितलंय. wai शहरामध्ये ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट मागील काळामध्ये हव्या होत्या, मी उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष, नगरसेवक म्हणून काम केले. मी मागील पंचवीस वर्ष समाजकारण हीच गोष्ट पकडून तळागाळातून इथपर्यंत आलोय. मी या शहराला कायम ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्याच्यावर मी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. मी सत्तेमध्ये राहून विरोध केला, काय चुकीच्या गोष्टी होत्या याच्यावर आवाज उठवला. ज्या काही माझं नेहमी असं विजन होतं की बाबा wai शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं पाहिजे, शैक्षणिक मागासलेपणा जो आहे तो निघाला पाहिजे. आपण बघतोय शिक्षणाची काय वाताहत आहे शहरामध्ये, एखादं इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज या सगळ्या गोष्टी मागील काळामध्ये होणं अपेक्षित होतं, परंतु इथं शिक्षणाला आर्थिक दिशा देण्याचं काम चालू आहे. आपण शैक्षणिक विषय जर घेतले तर wai शहरामध्ये किसनवीर कॉलेज आणि हे जर सोडलं तर शहरामध्ये आपल्याला दुसरं काय बघायला मिळत नाही. पर्यटनाची परिस्थिती बघतोय आपण, ऐंशी लाख ते एक कोटी लोक पाचगणी महाबळेश्वरला जातात दरवर्षी. त्यातला टेन पर्सेंट क्राऊड क्राऊड जरी कन्वर्ट झाला किंवा केला असता तरी wai शहराचं अर्थकारण खूप बदललेलं दिसलं असतं आपल्याला.
हे सगळं करत असताना समाजकारण म्हणूनच मी कायम काम केलंय. समाजकारणाला राजकारणाची जोड असावी म्हणून मी ह्या प्रक्रियेत आलो, नाही तर माझा राजकारण राजकारणामध्ये हा काय माझा पहिला क्लेम नाही आहे. मी कायम समाजामध्ये राहण्याचा प्रयत्न केला. आमचं आझाद तालीम मंडळ असेल किंवा छोटे छोट्या विषय असतील, इथले यात्रा उत्सव किंवा wai शहरातल्या पण जे काही गोरगरीब लोक होती, जे खेळाडू होते, त्यांनाही मी चांगल्या पद्धतीनं कायम सहकार्य करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तोच एक धागा पकडून आपण शिवस्मारकाचा प्रश्न बघतोय, गेले पंचवीस वर्ष तसाच होता, परंतु तो मी नगरसेवक झाल्यानंतर त्याला खरी दिशा देण्याचं काम आम्ही केलं. त्या काळात आम्ही शंभर कोटी रुपयाची म्हणजे नगराध्यक्ष उप ह्या दोन हजार सतरा ते एकवीस या काळामध्ये अप्रॉक्स शंभर कोटी रुपयाची कामं आम्ही केली. या कामांमध्ये जी काय आमची सभागृहातली टीम होती त्या सगळ्यांनी अतिशय उत्कृष्ट काम त्याच्यामध्ये केलं. आम्ही त्या काळात सत्तेचा विषय होता, भाजप सेनेची सत्ता होती, राज्यात सत्ता नव्हती, परंतु तरीही त्या सगळ्या लोकांबरोबर आम्ही समन्वय ठेवून चांगलं एक शहराला दिशा देण्याचं काम केलं. आपण नदी स्वच्छतेचा विषय आहे, कृष्णा नदी ही तीर्थक्षेत्रामध्ये क वर्ग तीर्थक्षेत्रात आहे, परंतु तिला ब वर्ग दर्जा जर प्राप्त झाला तर खूप चांगल्या प्रकारे तिथले लेझर शो असेल किंवा सात घाटांचं जोडण्याचा पार्ट असेल, तिथं पातवे असतील, काही चाट सेंटर्स असतील, त्या सगळ्या बाजू जर आपण करून आपण बघतोय पाचगणी घाटामध्ये लोक चालायला जातात, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात, कित्येक कुटुंबावर दुर्घटना घडते आणि त्या कुटुंबावर अशी वेळ येते की ती परत उभी राहत नाहीत. तर अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादा पातवे असावा किंवा नदीला दोन्ही बाजूला फिरण्यासारख्या गोष्टी असाव्या, ते घाट एकमेकांना जोडले जावेत, असाही प्रयत्न भविष्य काळामध्ये माझा राहील. दुसऱ्या नगरपालिकेच्या दहा शाळा आहेत. दहा शाळांमध्ये जर आपण इंग्लिश मीडियमला काही शाळा कन्वर्ट केल्या, सेमी इंग्लिशला कन्वर्ट केल्या, शाळेचं टायमिंग सोडून जे टायमिंग शिल्लक राहते, समजा सकाळी सहा ते दहाचं टायमिंग असेल, संध्याकाळी सहा ते दहाचं टायमिंग असेल, तर या टायमिंगमध्ये आपण काय सेवाभावी शिक्षक किंवा काय अशा प्रकारे हायर केले आणि ते हायर केलेल्या शिक्षकांना आपण जर अशा विद्यार्थ्यांना शिकवायला संधी दिली तर स्वस्तातलं शिक्षण होऊ शकतं. क्रॅश कोर्स असेल, स्टडी सेंटर्स असतील, अभ्यासिका असतील, हे इतकं महाग होऊन बसलं या की ते सामान्य माणसाला परवडत नाही आणि ते न परवडण्यामुळं कित्येक आईवडिलांना च्या मुलांना आणि गरिबांना त्या शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. असे कुठलीही कन्सेप्ट wai शहरामध्ये नाही आहे आणि ती राबवण्याचा माझा मानस आहे. शिक्षण महाग व्हायला लागले, ते शिक्षण स्वस्त करणं हा माझा एकमेव क्रायटेरिया आहे. कारण त्या व्यक्तीला जर आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर ह्या ठिकाणी एकही कार्डिओलॉजिस्ट किंवा या ठिकाणी उपलब्ध नाही. या ठिकाणी सुसज्ज आपण बघतोय आपलं अप्रॉक्स तालुक्याची लोकसंख्येचा विचार केला तर त्या ठिकाणी अशा सुविधा येणं गरजेचं आहे. आणि कधी येऊ शकतं हे महाराष्ट्रातलं आणि देशातलं सरकारच हे ह्या ठिकाणी ह्या गोष्टी आणू शकतं. कारण जर ह्या गोष्टी अर्बन डेव्हलपमेंट जर झाली नाही तर ती गोष्टी शक्य नाही. आपण हद्दवाढीचा विषय बघितलाय, मागील दोन हजार सात पासून हद्दवाढीचा प्रश्न प्रल-, प्रलंबित आहे. हद्दवाढ जर झाली असती तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट वाढलं असतं. आपले पार्किंग स्लॉट, wai शहराची अवस्था बघतोय आपण, गजबजलेलं शहर आहे, पार्किंगचा सग-, सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. ह्या पार्किंगच्या गंभीर प्रश्नामध्ये जर हद्दवाढ झाली असती तर त्या ठिकाणी रिंग रोड झाले असते, त्या ठिकाणी काय पार्किंग स्लॉट झाले असते, आरक्षण पेरीफेरीमध्ये गेले असती. एक बघितलंय wai शहराला एम I D C आहे बाजूला, एम I D सीच्या M I D C development आपण बघतोय मागील पंचवीस वर्षापासून त्या ठिकाणी ज्या कंपन्या आल्या पाहिजेत. रोजगार कधी वाढू शकतो जर इथलं रोजगारासाठी जे काही जाळं आहे, म्हणजे एम I D C असेल किंवा लघु उद्योग असतील, इतर काही तुम्हाला फूड प्रोसेसिंगचे प्रोजेक्ट असतील. आपण एक फूड प्रोसेसिंगचा एम I D C आपल्या इथं आली होती, परंतु ती एम I D C रद्द झाली नंतर. आता त्याची कारणं काय आहे त्याच्यावर आत्ता बोलणं उचित होणार, कारण त्याची मी माहिती घेतली नाही.
तर सांस्कृतिक
आता हे सगळं जर इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं, बरे कधी वाढू शकतं? जेव्हा हद्दवाढ होईल. हद्दवाढीचे क्रायटेरिया बदलले तर आपली नगरपालिका ब वर्गात जाऊ शकते. नगरपालिका ब वर्गामध्ये गेली तर आपण चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये जे काही कमर्शियल व्ह्यू असतात ते कमर्शियल व्ह्यू, कमर्शियल आरक्षण त्यामध्ये आपण डेव्हलप करू शकतो. त्याच्यानंतर एम I D C मध्ये जर चांगले प्रोजेक्ट आले, मी तुम्हाला सांगतो आता मॅक्झिमम युवक हा शहराकडे वळतोय. त्याचं कारण काय तर अर्बन डेव्हलपमेंटच नाही. म्हणजे युवकांना ज्या गोष्टी लागतात, मी आता मी कन्स्ट्रक्शन व्यवसायात काम करतोय, मला आता मी गेले दोन वर्ष एक ऍड करतोय की बाबा इथं बी सिव्हिल, इथं एखादा आर्किटेक्चर चांगल्या क्वालिटीचा किंवा एखादा इंजिनियर किंवा एखादा डिप्लोमावाला किंवा एखादा सिनियर अकाउंटंट, ही लोक इथं का थांबत नाही? तर त्यांना ते इन्फ्रास्ट्रक्चर मिळत नाही, पेरोल मिळत नाही. पेरोल काय मिळत नाही तर कॉम्पिटिशन नाहीये. एखाद्या संस्थेमध्ये एखादी वेकंट पोस्ट राहते, त्याच्यामध्ये जर कॉम्पिटिशन निर्माण झालं तर रोज ॲटोमॅटिक ते पे पेरोल वाढले तर त्या ठिकाणी मुलं wai शहरात राहतील. wai शहरात आपण बघितलंय चिकन थाळी मटन थाळीशिवाय काहीच मिळत नाही. इथं ज्या काही के एफ सी आहे, मॅकडॉनाल्ड आहे, जे काही ब्रँड आहेत, आपले कपड्याचे ब्रँड आहे, त्याच्यानंतर शूजचे ब्रँड आहेत, ही लोक इथं थांबतच नाही ना. इथला सगळा पैसा हा पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी मेट्रोपॉलिटन सिटीत जातोय. तो पैसा जर इथं थांबला तरच इथला रोजगार वाढणार ना. जर इथला पैसा बाहेर गेला तर इथं काही दिवसांनी तुम्हाला सांगतो हे पेन्शनर लोकांचं शहर होईल, इथं तरुण दिसणारच नाही.
आणि तो तरुण जर दिसला नाही तर आपण शिरवळ आणि हे बघतोय आज लाख लाख सव्वा लाखाकडे लोकसंख्या गेली, पंचवीस हजार लोकसंख्या होती, ते का गेली तर तिथली एम I D C वाढली. ती एम I D C वाढल्यामुळं तिथलं ॲटोमॅटिक सगळ्या गोष्टी वाढायला लागल्या. आणि हे जर आपल्याला इथं वाढलं नाही तर भविष्यात आपल्याला कोणी माफ करणार नाही. आणि माझा तो मानस आहे की काही जरी झालं तरी आपल्याला युवकांवर फोकस हा गरजेचा आहे आणि तो फोकस होत नाही. म्हणून तुम्ही जसं म्हणला की मुलं व्यसनाधीनतेकडे का वळतात, तर शिक्षणानंतर त्यांना सोर्स नाही. पूर्वी सांस्कृतिक शहर, पर्यटन स्थळ आहे, सांस्कृतिक वारसा आहे. इथं आपण बघितलंय की इथं देशाला दिशा देणारे किंवा चांगल्या गोष्टी देणारं एक wai सुसंस्कृत शहर आहे, पेशवेकालीन आहे.
येथे कलाकारांना कलाकारांना व्यासपीठ नाही.
आपण बघितलंय कलाकार, आम्ही मी जेव्हा नग उपनगराध्यक्ष होतो नगर, आम्ही त्या काळामध्ये आपण पाठीमागचा प्रेमायसेस बघितलाय, आम्ही तो प्रयत्न केला आणि शंभर टक्के केला, आउट ऑफ वे जाऊन काही गोष्टी केल्या. परंतु काय होतं, त्याच्यासाठी जो जो निधी आला होता, आता तो निधी कन्वर्ट करायची जबाबदारी ही नगरसेवकाची आहे का? कारण नगरसेवकाला इथले मर्यादा आहेत. हे मी ह्या प्रवाहात येण्याची अशी अनेक कारणं आहेत. कारण मला जे फ्रीडम पाहिजे किंवा ज्या गोष्टी स्वतः हो, कसं होतं, एखाद्या संस्थेकडे आपण कधी काम पूर्ण करू शकतो तर आपण त्याचा फॉलोअप घेतला पाहिजे, आपल्याला ते व्हिजन असलं पाहिजे. तो जर फॉलोअप झाला नाही तर ती कामं पेंडिंग राहतात. याची एक केस चालू आहे ते मागच्या जागेची, ती गेले वीस पंचवीस वर्ष चालू आहे. विदाऊट फॉलोअपमुळे ती पेंडिंग आहे ना. आता त्याचा फॉलोअप का घेतला गेला जात नाही की बाबा तो न समजणारा विषय, त्याचा निधी आलेला तोही निधी परत गेला. आणि ह्याचा सगळा फोकस प्रशासनाची पण काही जबाबदार राहतात की त्यांनी ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करायसाठी आम्हाला बरोबर घेतलं पाहिजे.
शासनाकडून.
मी नगरपालिकेत काम करत असताना माझ्या माझ्या बरोबर म्हणजे आम्हाला फक्त आमचा वापर झाला. आता तो वापर कसा झाला तर जे काय आम्हाला भांडायला लावायचं आणि वेगळ्या पद्धतीने जाऊन मॅनेजमेंट करायचा. माझ्यावर खोटी सही केल्याचा आरोप झाला, माझे सहकारी आता इथं बरोबर आहेत. आता खोटी सही केल्याचा आरोप झाला, सगळे माझ्याकडे कलेक्टर साहेबांकडे तक्रार द्यायला गेले. आता तक्रार द्यायला गेल्यानंतर माझी एक खोटी सही एका डॉक्युमेंटवर केली गेली. आता ह्याच्यावर मी आवाज उठवला. मी जेव्हा सभागृहात गेलो, बाबा सभागृहात गेल्यावर मी सीओंना विचारलं असं का, तर ते सगळे कर्मचारी माझ्याकडे तक्रार करायला गेले. आता तक्रार करायला गेल्यानंतर आम्ही नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना जाऊन भेटलो. त्यावेळी मॅडम अशा म्हणल्या की साहेब सीओंना काय पनिशमेंट करायची सांगा. म्हणजे अशा पद्धतीनं सीसीटीव्ही सभागृहात आहे, माझ्या एका महिला मुख्याधिकाऱ्याच्या अंगावर धावून गेलो असा आरोप झाला. हे सगळं कोण करतं या हे मी आत्ता बोलणार नाही, तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहे, तुम्ही त्या काळात होता. दुसरा विषय आहे की ज्या गोष्टी आपण कचऱ्याचा विषय समजा किंवा ज्या ज्या गोष्टी मी इथं चुकीच्या गोष्टी ज्या होत होत्या त्या गोष्टीवर मी नेहमी आवाज उठवायचा प्रयत्न केला. आता मी घरपट्टीचा विषय सांगतो. मी घरपट्टीचा विषय घेऊन गेलो. तीन कोटी रुपये आम्ही प्रशासक असताना घरपट्टीचा सर्वे झाला. तीन कोटी रुपयाची घरपट्टी डायरेक्ट सहा कोटी झाली. आता सहा कोटी झाली, नुकतंच करोनातनं आपण बाहेर पडलो होतो, लोकांना ते पेलणारा विषय नव्हता. मी त्याची तक्रार घेऊन सन्माननीय नेत्यांकडे पण गेलो आणि त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांकडे गेलो. बाबा त्यांना निवेदनं केली, मी येऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली. मी चीफ ऑफिसरला सांगत होतो की बाबा हे प्रशासक कार्यकाळ आहे, तीन सदस्य पदाधिकारी असल्याशिवाय तुम्हाला हरकती सूचनावर सुनावणी घेता येणार नाही. त्यांनी ऐकलं नाही म्हणून अधिनियमातले लुपॉल्स काढून मी त्या ठिकाणी गेलो. त्याला यश आलं. त्या काळात विधानसभेचं वातावरण होतं. काय मंडळींनी माझंच निवेदन कॉपी पेस्ट केलं आणि ते त्या लेवलला सादर केलं, म्हणजे कॅबिनेट लेवलला किंवा राज्य मंत्रिमंडळाला. आणि ते आल्यानंतर ती घरपट्टी ला स्थगिती आली. मी म्हणत होतो तीन कोटी साडेतीन कोटी होईल बाबा, सहा कोटी डायरेक्ट शक्य नव्हतं. मग ती मी एकट्यानं सिंगल हँड पुढाकार घेऊन आम्ही ती घरपट्टी सलग चार वर्ष बारा कोटी रुपये शहराचे वाचवण्याचा प्रयत्न केला. करोनामध्ये मी इतकी मेहनत केली. माझं मॅप्रो को कोविड सेंटर आपण केलं होतं, त्या कोविड सेंटरला मी माझं लॉज दिलं. एकवीस रूमचं लॉज माझं त्याचं बिल केलं असतं तर कमीत कमी तीस चाळीस लाख रुपये झाला. मी एक रुपया घेतला नाही. गोरगरिबांना धान्याचा विषय असेल, हे सगळ्या गोष्टी मी केल्या. एस टी पीचा विषय होता, माझा सिवेज ट्रीटमेंट प्लांट जो आहे तो माझ्या गावाच्या शेजारी आहे. हे सिवेज ट्रीटमेंट प्लांट जे असतात त्याच्या शेजारी लोकवस्ती नसते कधी. आता ज्या लोकांनी अर्धा गुंठा एक गुंठा जागा घेतली ती गोरगरीब लोक दोनशे चारशे लोक आहेत तिथं, त्याचा स्मेल रेडियस तीनशे साडेतीनशे मीटरचा आहे. आमच्या सगळ्या गावाला प्रॉब्लेम आहे. आता हे सगळं असताना एक तिथला प्रथम नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे बाबा त्याची माहिती घेणं. मला सांगा, सतरा ठिकाणी पाणी नदीत मिसळते. ते पाणी मिसळत असताना नावेची वाडीपासून आपली नदी सुरू होते आणि फुलेनगरला संपते. तर नावेची वाडी ते गणपती मंदिर हा पहिला टप्पा असला पाहिजे होता. यांचा पहिला टप्पा आहे पाच नंबर शाळा ते रविवार पेठ. मला सांगा, कोण पण वेडा माणूस सांगेल की सुरुवातीचा टप्पा पहिला असला पाहिजे का मधला टप्पा पहिला असला पाहिजे?
प्रवाह उलटा झाला.
तर प्रवाह उलटा झाला. आता त्यात असं सांगितलं की ते पाणी स्वच्छ केलेलं पाणी कमंडलू नदी सोडणार. आता कमंडलू नदी आहे जांभळीला, म्हणजे किती कॉपी पेस्ट असावं याला काय मर्यादा आहेत. मी खूप विषय आहेत, म्हणजे तुम्हाला मी दोन चार दिवस या गोष्टींवर बोलू शकतो सलग. अशामुळं इरिटेशन किंवा व्हॉइस न मिळणं, प्रत्येक वेळेस आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करणं, फ्रीडम न मिळणं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींचा विषय म्हणून मी शहराला एक दिशा देण्यासाठी या गोष्टी स्वीकारल्या.
आणि नेतृत्व वरचं चांगलं आहे, त्याच्यानंतर मला सगळ्या ठिकाणी भेटता येईल, माझ्या क्षमतेला मला न्याय देता येईल आणि ह्यासाठीचा जो हा माझा निर्णय आहे तो त्यासाठी मी घेतलेला आहे.